Chalisgaon नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये विकासाची गंगा पुढे नेणाऱ्या नलिनी अमोल चौधरींना नागरिकांचा जोरदार प्रतिसाद. सामाजिक कार्यकर्ते अमोल मधुकर चौधरी यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग चौदा मध्ये मंदिर, मस्जिद मार्ग सुशोभीकरण, दोन उद्यानं, आरोग्य शिबिरं, आयुष्मान आभा कार्ड नोंदणी, विद्यार्थ्यांना साहित्य वाटप अशी अनेक कामे यशस्वी पूर्ण केली होती. आता हीच विकास यात्रा विकासाचा दृष्टिकोन ठेवून प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमात सक्रिय सहभाग आणि कोरोना काळात रात्र अपरात्र मदत यामुळे नागरिकांचा पूर्ण विश्वास. प्रभाग क्रमांक पंधरा मधील जनता एकमुखीपणे म्हणते, आता आमच्या प्रभाग क्रमांक पंधराची नगरसेवक नलिनीताई अमोल चौधरी हेच होणार. Anand Gangurde, India Sting News, Chalisgaon.